दहावी बोर्ड परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. दहावी बोर्डाच्या परीक्षा आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची असतात आपल्या सर्वांना माहीत आहे, कारण या पेपरांसाठी आपण वर्षभर अभ्यास करत असतो. या पेपराच्या वेळेस भरपूर करा कष्ट मेहनत करावी लागते आणि पेपर आपण लिहित असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, पेपर झाल्यानंतर ह्या बोर्डाच्या ज्या उत्तरपत्रिका असतात याविषयीची एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. त्याचीच माहिती आज आपण संपूर्ण घेणार आहोत. कारण या उत्तरपत्रिका केंद्राकडे जमा झाले नाहीत तर विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ शकतं. त्याचीच मोठी बातमी आपण पाहणार आहोत. यामुळे विद्यार्थी पालकांची चिंता वाढलेली आहे. दहावीचा पेपर झाला. सात शुक्रवारी रोजी दहावीच्या गणित दोन पेपर दुपारी दीड वाजता संपला. तर पेपर संपल्यावर दोन तासाच्या आत सुरक्षित कस्टडीला पोहोचला पाहिजे असताना रात्री उशिरा का पोहोचला याचे सखोल चौकशी करण्याची मागणी रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जगम यांच्याकडे निवेदनद्वारे केली आहे. पूर्वी दहावी व बारावीचे पेपरची कस्टडी गेल्या अनेक वर्षापासून श्री शहाजी हायस्कूल अक्कलकोट या ठिकाणी होता. याच वर्षी त्या ठिकाणचे कस्टडी स्थळ बदल करून पंचायत समिती अक्कलकोट येथील सभापती कार्यालयात आणण्यात आले. अनेक वर्षापासून शहाजी प्रशालेत कार्यरत असलेले कस्टडी कार्यालय बदलण्याचे कारण काय, याचे उद्देश काय आहे, हे पण विचार संशयास्पद आहे. शुक्रवारी सात मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा गणित पेपर नंबर दोन या पेपर अकरा ते दीड या वेळेत होता. पेपर संपल्यानंतर दोन ते अडीच या वेळेत सर्व पेपर गोळा करण्यासाठी कस्टडी ऑफिस पंचायत समिती अक्कलकोट येथे येण्यात अत्यंत गरजेचे होते. तसं न होता पेपर कुठे जमा केले काही कळाले नाही. तब्बल रात्री पावणे नऊ वाजता एका रिक्षातून पेपर उतरवत होते. त्या ठिकाणी संबंधित अधिकारी सुद्धा उपस्थित नव्हते. बोर्डाचे पेपर एवढं दुर्लक्ष करणारे अधिकारी कोण आहे अशी चौकशी केली असता हे काम अक्कलकोटचे प्रभारी गटशिक्षक अधिकारी प्रशांत आरबाडे हे आहेत असं कळाले. पेपर संपल्यानंतर रात्री पावणे नऊ पर्यंत पेपर कुठे होते कोणी सांगण्यास तयार नाही. पेपर कस्टडीत आल्यानंतर सील बंद करायचे असतो, तसे न होता कुठेतरी बाहेर सील करून कस्टडीला रात्री पावणे नऊ वाजता खाजगी रिक्षातून पेपर आणले आणि रोजचा पेपर असाच होत आहे का, हा पंचायत समितीला C C T V footage check करून बघणे अति आवश्यक आहे. या प्रकारे सरकारी कामात दुर्लक्ष करणारे, विद्यार्थ्यांची जीवाशी खेळणारे प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाडे यांच्या सखोल चौकशी करून बडतर्फ करावे. प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाडे त्याने प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून पदभार घेतलेपासून वादग्रस्त ठरले आहे. असे निष्क्रिय व दुर्लक्ष अधिकाऱ्याला घरचा रस्ता दाखवावे असे आर पी I Athawale गटचे अक्कलकोट तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी संबंधित शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन दिले आहे.
तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.